गेल्या काही दिवसात मराठवाड्यातील ग्रामीण भागात पावसाने अक्षरशः थैमान घातले. या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. पिके वाहून गेल्याबरोबर शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेल्या असल्याने शेतकरी चिंतेत आहे. सरकारी मदतीच्या आशेवर शेतकरी बसलाय. दरम्यान चिंताग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी ठाण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे धावून गेले. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे लोकसभा मतदारसंघातून जीवनावश्यक वस्तू व अन्नधान्याच्या किटचे ट्रक मध्यरात्री धाराशिवकडे रवाना झाले. मुसळधार पावसामध्ये महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. घरं, जनावरं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेती पाण्याखाली गेली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशाने राज्यभरातून शेतकऱ्यांसाठी मदतीचा हात पुढे करण्यात आलाय. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ठाण्यातून देखील मदतीचा ओघ सुरू झालाय. किटचं वाटप करण्यात आलं असून या प्रत्येक किटमध्ये जीवनावश्यक वस्तूंचा समावेश आहे. दैनंदिन वापरातील गरजेच्या वस्तूंपासून अन्नधान्यापर्यंत सर्व काही धाराशिव येथे पाठवण्यात आलाय. ठाणे लोकसभा मतदारसंघातील सर्व जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख तसेच सर्व महत्त्वपूर्ण पदाधिकारी यांनी मराठवाड्यातील पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीला धावून त्यांची दिवाळी आनंदात जावी यासाठी त्यांना जीवनावश्यक वस्तूंचे व अन्नधान्याचे किट भरलेले ट्रक रवाना झाले. यावेळी शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांच्यासोबत संपर्क प्रमुख नरेश मनेरा, जिल्हा प्रमुख केदार दिघे, प्रभाकर म्हात्रे, प्रकाश पाटील, प्रवीण म्हात्रे, शहर प्रमुख अनिश गाडवे व इतर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.